ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरूंदवाड पालिकेकडून माझी वसुंधरा अभियानाचा फज्जा, नगर परिषदेमधील इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांचे चार्जिंग पॉइंट बंद अवस्थेत. कुरूंदवाड नगर परिषदेने नगर परिषदच्या इमारतीमध्ये चार्जिंग पॉइंट बनवले आहेत. काही दिवस हे चार्जिंग पॉइंट सुरू होते, मात्र सध्या हे चार्जिंग पॉइंट बंद असल्याने अनेक इलेक्ट्रिक वाहनधारकांना गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे.
कुरूंदवाड नगर परिषदेच्या प्रवेशद्वारातील कमानीमध्ये प्रशासनाकडून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत शहरामध्ये प्रदूषण होऊ नये यासाठी इलेक्ट्रिक वाहनाला प्रोत्साहन देण्यासाठी व शहरामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक गाड्या नागरिकांनी वापराव्यात यासाठी नगर परिषदेने नगर परिषदेच्या इमारतीमध्ये चार्जिंग पॉइंट बसवला आहे. काही दिवस हे चार्जिंग पॉइंट सुरू होतं, मात्र सध्या हे चार्जिंग पॉइंट बंद असल्याने अनेक इलेक्ट्रिक वाहनधारकांना गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. महाराष्ट्र शासनाने माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध सवलती जाहीर केल्या आहेत, मात्र अशा प्रकारामुळे येथील माझी वसुंधरा अभियानाचा फज्जा उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.